लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान कन्यादान म्हंटल की फर्निचर आणि फर्निचर म्हंटल की साईकमल ड्रेसिंग डायनिंग टी पॉय सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध याचबरोबर टेबल खुर्ची आराम खुर्ची वॉर्डरोब डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेर मधील साई कमल फर्निचर साई कमल फर्निचर इथं ऑर्डर प्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल आजच भेट द्या साई कमल फर्निचर प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते वसंत लॉन्च समोर संगमनेर मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न विषय अत्यंत आमच्या वेगळ्या कानावर आला आज प्रभाग क्रमांक आठमध्ये महाविकास आघाडीची प्रचार रॅली आणि सभा अशाचं नियोजन होतं आम्ही पाच वाजल्यापासून त्या भागामध्ये फिरत होतो आणि काही वेळापूर्वी आपल्या माध्यमातून न्यूजवर कळलं की रॅलीमध्ये निलेश लंकेंच्या कार्यकर्त्यांनी मारहाण हा प्रकार अत्यंत चुकीचा आहे असा प्रकार रॅलीतील लोकांकडून घडलेला नाही घटना घडली असं आमच्या देखील कानावर आला आम्ही ज्यावेळी चौकशी केली सभा सभेच्या सा, ठिकाणी की मागं काहीतरी वाद त्या ठिकाणी रोडला झाला कदम नावाचा व्यक्ती आहे मयूर कदम म्हणून त्यांच्या घरचे होते तिथं असं देखील समजलं तो बुरानगर इथे राहणार आहे आणि जर का काही रोडवर काही लोकांकडून काही घडलं असेल आम्ही शिवसैनिक किंवा समाजकारणामध्ये काम करणारे लोक आता भगिनींची इज्जत करणारे लोक आहेत मान सन्मान देणारे लोक आहेत आमचे जे कार्यकर्ते आम्ही स्वतः त्याच्यात होतो कार्यकर्त्यांकडून देखील ही घटना घडलेली नाही घटना घडली असेल तर त्या भागातील जाणाऱ्या येणाऱ्या लोकांकडून घडली असेल त्याचा या निलेश लंके साहेबांच्या निवडणुकीशी किंवा प्रचाराशी देखील संबंध नाही याच्या मागं काही लोकांनी तयार करून कंप्लेंट द्यायला भाग पाडलं असं देखील आम्हाला या ठिकाणी वाटतं कारण की सदरची व्यक्ती हे कोणत्या भागात राहते याची चौकशी देखील सगळ्यांनी करावी चांगल्या वातावरणामध्ये निवडणूक चालू आहे आरोप प्रत्यारोप होत असतात पण चुकीच्या पद्धतीने नगर शहरामध्ये चुकीच्या बातम्या फिरून नगर शहराचं वातावरण कुणीही खराब करायचा प्रयत्न करू नये अशी माझी सगळ्यांना या ठिकाणी विनंती एखादी घटनेचं आत्ता जी निवडणुकीला त्याला एक राजकीय वळण दिलं जात आहे मला म्हणायचं नाही घटना घडलीच नसेल घटना घडली असेल आसल, आसल, त्या ज्या महिला आहेत त्यांना मारहाण झाली असेल का असल तो खऱ्या अर्थाने त्या प्रभागात ज्यावेळेस पोलीस चौकशी करतील पोलिसाच्या चौकशीतून निष्पन्न जे होईल त्यावेळेस परंतु पोलीस स्टेशनमध्ये आमच्या विरोधाचे जे उमेदवार असतील आणि त्यांना मारणारे त्यांचे समर्थक असतील हे सगळेजण होतात ज्यावेळेस इथं खून दरोडा आणि वेगवेगळे घटना घडतात त्यावेळेस हे नगरसेवक पाठपुरावा करायला पोलीस स्टेशनला नाही येत हा प्रश्न मला त्यांना करायचा आहे एखाद्या घरातून ज्या वेळेस एखादा माणूस त्याचा जीव जातो त्याच्या पाठपुराव्यासाठी आपण येता का कधी पुढं आणि एखाद्या छोट्या एखादी घटना घडती आज जी घडलेली घटना आहे त्याचा आता उद्या निष्पन्न होईल काय नेमकी काय नाही त्या आमच्या त्या महिला भगिनींना काही जे झालेलं आहे त्यांच्या मुलांनी जी प्रतिक्रिया दिली आहे त्याची पोलीस पोलिसांनी व्यवस्थित चौकशी करावी कुणाच्याही दडपणाला बळी पडू नये याच्यावर गेल्या महिन्याभरापासून आम्ही बघतोय आणि तरुण मुलांना दम दिला जातो आहे स्टेटस ठेवलं तरी दम दिला जातो आहे राजकीय पॉलिटिकल अँगल प्रत्येक विरोधक आहेत याला करत आहेत त्यांची जर एवढी भरभक्कम यंत्रणा असल सगळं काही असेल हजारो माणसं असतील तर हे असे रडीचे डाव खेळायची आवश्यकता नसली पाहिजे आणि निलेश लंकेंनी या अगोदर बऱ्याचशा सा वेळेस सांगितलंय तुम्ही इलेक्शन जे आहे ते खेळा इलेक्शन पद्धतीने खेळा पण रडीचा डाव करून तुम्हाला करायचा असाल तुम्ही आधीच दाखवून देताय दक्षिणेच्या जनतेला की तुमच्या हातातून इलेक्शन सटकतंय त्याच्यामुळं कुठल्याही गोष्टीचा तुम्ही बाव करू नये एवढंच आमचं म्हणणं आहे परंपरा आणि दर्जा या दोहीचा मेळ राखत राजपालने जिंकलोय सर्वांचाच विश्वास म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे सुटिंग शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज चिल्ड्रन्स वेअर चे भरपूर प्रकार हो लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यानी राखला यांचा मान आणि संपतरावरच नाव घेते राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा